ठाकरे बंधूंच्या युतीवरून भाजपनं टोला लगावलेला आहे. दोन्ही भाऊ एकत्र का येतात हे लोकांना माहिती आहे. जनाधार संपतो तेव्हा अशी समीकरणं तयार होतात, अशी टीका Chandrashekhar Bawankule यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर केली आहे.
चांगलं समीकरण आहे, लोकाला कळतं, लोकाला कळतं असे समीकरण का तयार होतात. जेव्हा जनाधार संपतो, जेव्हा तुमचा आधार संपतो, तेव्हा असे समीकरण तयार होतात. असं आहे. त्यांना एकत्र यायला काही मनाई नाही आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. पण विजन काय आहे? पंचेचाळीस वर्ष उद्धव ठाकरेजीकडे महापौर होता मुंबईचा. देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेला यावं लागलं. मुंबईचा संपूर्ण विकास, मुंबईचे आज बघा, जगातला कुठलाही व्यक्ती उद्या तुम्ही जाऊन बघा मुंबईला, दहा वर्षापूर्वीचे गुगलवर मुंबई, तुम्ही एम आर सॅकवर काढा मुंबई दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी काय, दोन हजार चौदा पूर्वीची मुंबई काढा आणि दोन हजार चोवीसची मुंबई काढा. आमचा दावा नाही की सारं बदललं, पण आमचा दावा पक्का आहे की दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित मुंबईचा जो प्लान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे, या प्लानचा विचार जर केला तर मुंबई ही जगातलं सर्वात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय शहर झाल्याशिवाय राहणार नाही, असाच योजना देवेंद्र फडणवीसजींनी केली आहे. या योजनेसमोर मतं मागणारे फिके पडणार आहे, त्यांची जमानत जप्त होणार आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं ते वक्तृत्व करतात आहे.
यानंतर आणखी काही घडामोडी पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा NDTV Marathi.